स्वर्गवासीय माधवराव पाटील कळात्रे यांच्या स्मरणार्थ कविसंमेलन उत्साहात साजरा. मुर्डेश्वर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, लिहाखेडी येथे कविसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी श्री नवनाथ डापके गटविकास अधिकारी, श्री समाधान दोड सहाय्यक पोलीस निरीक्षक, श्री राजीव कळात्रे सह शिक्षक यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. मुर्डेश्वर कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य अनिल सनानसे यांनी गोरक्ष कनिष्ठ महाविद्यालय, बोरगाव बाजार येथे स्वर्गवासीय माधवराव पाटील कळात्रे यांच्या स्मरणार्थ आरो मशीन भेट दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री अशोक पाटील साखळे तर उद्घाटक म्हणून माजी आमदार सांडू पाटील लोखंडे हे होते. शेतकरी आत्महत्या, प्रेम कविता स्वर्गवासीय माधवराव पाटील कळात्रे यांच्या जीवनावर अस्लम शहा यांच्या कवितेने प्रेक्षकांची दाद मिळवली. यावेळी देविदास तुपे, अमोल भिलंगे, राजेंद्र सपकाळ, राजू भटकले, सोमीनाथ सोनवणे, पवन ठाकूर हे कवी उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीत मुख्याध्यापक राजपूत सर, बाजीराव डापके, नामदेव साखळे, बाळाराम साखळे, श्रीदादाराव कळात्रे, उत्तम बाबा साखळे, रामेश्वर डापके, गणेश कळात्रे, दीपक कळात्रे, प्रकाश साखळे, कृष्णा पारवे, श्री गणपत साबळे, जनार्दन डापके, सुनील लोखंडे, अनिल कळात्रे, देविदास कळात्रे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य अनिल सनानसे यांनी केले. सूत्रसंचालन अस्लम शहा यांनी तर आभार संजय कळात्रे यांनी मानले. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.